ऑन साईडला खेळ खल्लास. व्हीजीपीएल वसई ग्रामीण प्रीमियर लीगचा चॅम्पियन संघ श्रीराम स्पोर्ट्स सक्षम eleven Khanivade. Many many congratulation.
वसई ग्रामीण प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम चुरशीच्या सामन्यात भामटपाडा संघाचा पराभव करून खानिवडे संघाने प्रथम क्रमांक पटकाविला. शिरसाड नाका येथील मैदानात पाच दिवस प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत बारा संघांनी सहभाग घेतला. अंतिम सामन्यात प्रथम फलंदाजी करीत विहा इलेव्हन भामटपाडा संघाने सहा षटकात एकोणपन्नास धावा केल्या होत्या. पन्नास धावांचे आव्हान घेऊन मैदानात उतरलेल्या श्रीराम स्पोर्ट्स सक्षम इलेव्हन खानिवडे संघाच्या फलंदाजांनी चौकार षटकारांच्या सहाय्याने आवाहन पूर्ण करीत स्पर्धेत प्रथम येण्याचा मान मिळवला. चतुर्थ व तृतीय पारितोषिक प्रत्येकी पस्तीस हजार रुपये व चषक देण्यात आले. द्वितीय पारितोषिक रुपये पासष्ट हजार व चषक देण्यात आले, तर प्रथम पारितोषिक रुपये एक लाख अकरा हजार व भव्य चषक मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. या स्पर्धेत तृतीय क्रमांक आदित्य इलेव्हन विरार फाटा संघ ठरला. मालिकावीर म्हणून राहुल पाटील यास सायकल व बॅट व चषक देण्यात आले. सर्वोत्तम फलंदाज म्हणून दीपक मडवी यास बॅट व चषक देण्यात आले. सर्वोत्तम गोलंदाज म्हणून महेंद्र यास शूज व चषक देण्यात आले. सामनावीर म्हणून निवड झालेला जीत घरत यास चषक देऊन सन्मानित करण्यात आले. पारितोषिक वितरण समारंभ शिवसेनेचे पदाधिकारी नवीन दुबे, पंचायत समिती माजी सभापती अशोक पाटील, भाताने ग्रामपंचायत सरपंच हितेश बाडगा, खानिवडे ग्रामपंचायत सरपंच दिनेश पारेड, भाजपाचे सुनील किनी आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत करण्यात आला. सदर क्रिकेट स्पर्धा वसई ग्रामीण प्रीमियर लीगचे अध्यक्ष सचिन माळवी व कार्यकारी अध्यक्ष संजय किणी, कमिटी सदस्य यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेबाबत शिवसेनेचे पदाधिकारी नवीन दुबे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
वसई ग्रामीण प्रीमियर लीग मोठ्या उत्साहात क्रिकेट स्पर्धा संपन्न झालेली आहे. कशा प्रकारे या क्रिकेट स्पर्धेचं नियोजन होतं?
एकदम सुंदर नियोजन होता आणि आपण बघितलाच शेवटीचा फायनलही किती रोमांचक होता. शेवटचा ओव्हरपर्यंत हा फायनल चालला आणि इकडच्या नियोजनमध्ये ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या ज्या पदाधिकारी लोकांनी भाग घेतलेला आहे, मेहनत घेतलेली आहे, त्या सर्व आयोजकांचा मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
या तरुण क्रिकेट वीरांना काय तुम्ही आवाहन करणार?
आमची पूर्वपट्टी, वसईची पूर्वपट्टीमध्ये क्रिकेट म्हणजे हा महत्त्वाचा सणासारखाच असतो आणि त्यांनी क्रिकेट तर चांगली खेळावीच, त्याचबरोबर आपले जे रोजगार असतील किंवा त्यामध्येही ते प्रोफेशनल क्रिकेट कसे खेळतील त्याबद्दल जे जे त्यांना आपण मार्गदर्शन करू शकतो, जे जे मदत करू शकतो, तसे असे खूप दानशूर व्यक्ती आपले वसई पूर्वपट्टीमध्ये आहेतच. त्याचबरोबर त्या जे क्रिकेटपटू आहे खास करून त्यांनी त्यांच्या अभ्यासाकडे पण तसंच लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांच्या करिअरकडे पण तसंच लक्ष दिलं पाहिजे.